नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज चाललेलो आहोत माझ्या लहान्या मुलीकडे, म्हणजे ताईकडे. आम्ही ना म्हणजे मी, नैनिशा, निखिल आम्ही गेलो होतो. बंगल्याचं बांधकाम वगैरे चालू आहे. तिच्या पप्पांनी अजून बघितलंच नव्हतं, भूमिपूजन झालं तसं ते म्हणजे फक्त गेलो होतो आम्ही. तर तिचं सारखं वाटायचं तिला की पप्पांनी यावं, इथपर्यंत बांधकाम झालेलं आहे, बघावं. तर त्यासाठी आज ना आम्ही जात आहोत. आणि सुट्टी असल्यामुळे नैनिशा आणि गुरुबाळाचं म्हणजे टेन्शन नाही, गुरुबाळाचं सुट्टी असल्यामुळे नैनिशाला. तर हा व्हिडिओ ब्लॉग आपला रविवारचा आहे, एक दिवस आड ब्लॉग आपला होत असतो. तर त्यामुळे कसं आहे आणि त्यामुळे का नाही म्हटलं अगदी बिनधास्त जाता येईल म्हटलं. मग आम्ही निघालो आणि पोचलोय तिथे. काय काय केलेलं आणि नंतर ताईने काय काय बनवलं काय काय नाही, म्हणजे ते पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपल्या छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. आज रविवार असल्यामुळे ना नैनिशाला होती सुट्टी, मग त्यामुळे गुरुबाळाचं काही टेन्शन नव्हतं. मग निखिल, मी आणि खैरनार सर निघालो आहोत माझ्या लहान्या मुलीकडे म्हणजे ताईकडे. कारण ना त्यांनी ना बंगल्याचं बांधकामच बघितलं नव्हतं. आम्ही जाऊन आलो होतो, मी, निखिल, नैनिशा. आम्हाला वाटलं पाऊस असल्यामुळे ना ट्रॅफिक लागेल म्हटलं, पण काही लागले नाही. सुट्टी असल्यामुळे ना लोक थोडे रिलॅक्स म्हणून घरी पण राहतात ना, तर रस्ते नाही तर पुण्याला खूपच बाबा ट्रॅफिक असते. तर चला मग आता आपण ताईकडे जाऊया. माझ्या ना लहान्या जावयांचे दोन घरं इथे पण आहेत आणि तसंच आता स्वतःचं बंगल्याचं पण बांधकाम सुरू आहे. तर इथे पोचल्यानंतर ना ताईंची लगबग सुरू झाली. त्यांनी चहा वगैरे केला आम्हाला आणि लगेच आम्ही इथून निघालो. कारण हा बघा विठ्ठू दादा, मयूताई, नंतर आपली चिनू दीदी सगळेजण होते. हा विठू मयू दीदींचा मुलगा खूप मस्त असा प्रतिसाद देतो बघा प्रत्येक गोष्टीला.
चालला तू बाय कर मग सगळ्यांना.
चहा पाणी केलं आणि मग ताईच्या सासूबाई आणि आम्ही लगेच निघालो.
ओ
तर तिकडे ना सोनूताई आमच्या ना जेवणाची वाट बघत होती म्हणून
चला मग. जवळ आहे का? जवळ माझं नाही नाही मागे लागेल.
सांगाय
अरे भाऊ, फिरायला आवडतं तुला?
ये इकडे इकडे. हे बघा कोण भेटलं,
ठेचा चाललाय, ठेचा घ्या, ठेचा.
ठेचा.
ठेचा झाला जस्ट.
पप्पा तेच म्हणत होते काहीतरी मिरच्या करायला लाव म्हणे, तिखट तिखट.
सगळं करले, सगळं केलंय तिखट तिखट.
खिडकीतून दिसतोय निकू.
अरे वा वा वा.
इकडे किचन कडे आणू का ग तांदूळ? किचन कडे
किचन हा ते बाजू इकडे. हा कळलं का तुला?
मग वास आला ना.
सब कुछ किया है मैंने.
व्हेरी गुड,
ते विचारत होत, मला वाटलंच होत.
व्हेरी गुड. झालं का आमचं?
कोणाच्या आवडीची आहे?
ही निकूच्या आवडीची.
आ, निको.
मग पाहिलं ना मी, आमच्या गाडीचाच विषय झाला.
आ, बटाट्याची भाजी.
झाला का विषय?
इकडे का?
अजून
मी सलाड पण साईड बाय साईड.
हम्म side by side salad, side by side खायचं.
वा, मला ना सलाड खायला जास्त आवडतं, ते तिला म्हटलं बाई एखादी का काकडी जरा जास्तची चिर बरं का म्हटलं. हां, <laughs> असंच एकमेकांची मजाक करत होतो आम्ही.
तुझ्या घरी आल्यावर मला असं कर.
अ?
मयुरीला म्हणते बघ मम्मी पप्पा घरी.
आ, गरमागरम भजे. मिठू भजे खातोय का?
आणि हे स्पेशल भजे मम्मी, हे स्पेशल भजे तुझ्यासाठी आहे.
हा? हो का? अरे
करेले के भजे,
अरे वा वा, कारल्याची भजी.
कारल्याची भजी स्पेशली तुझ्यासाठी.
आ वा वा, thank you.
आता म्हणू नको फक्त पप्पांना जीव लावते.
हा.
मी माझ्या भावाला श्रीखंड आणलं ना तर तो मला भाकरवडी आणली.
हा. हो का? परत एकदा.
भावाला पण भावजाला तर भावजाला तर आधी लावा लागतं प्रेम.
हो बरोबर आहे,
मग तर आमच्या भावाला सुखासुखी ठेवतात ना मग तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्या भावाची
एवढ्या भाज्या केलेल्या होत्या ना, ते ताटात बसत नव्हत्या, अजून भाज्या बाकीच होत्या वाढायच्या. बसली जेवायला?
हो येस, एक नंबर.
मस्त बेते.
हम्म, भारी बेत आहे. पंचवटी थाली.
तुम्ही काहीतरी डायलॉग बोला, म्हणजे मला ते थंबनेलच्या इथे टाकता येतं टायटलला.
घट्ट दिलं तरी काय तूप घ्या.
हा निकू आवडलं
एकदम भारी.
काय ग?
मिरची भजी,
मिरची भजी पण आहे.
मिरची भजी आहे, गिलक्याची भजी आहे.
बस ग, किती करते.
खा ग खा ग खा ग खा ग खा ग खा ग.
मुलं मोठे झाले की ते आपलं लहानपण जपतात, म्हणजे आपले आईवडील होतात अशी प्रचिती मला वेळोवेळी येते बरं का. खूप जीव लावतात माझी तिघं मुलं, तर खरंच मला याचा अभिमान आहे. आणि आता इथे बघा ताईच्या सासूबाई एकदम मजाक करतायत सगळ्यांची.
हो या जेवायला.
या जेवायला सगळ्यांनी.
हो या या.
आओ मरता मरता वाचले मी. एक ना असं वाळूवर खड्डा होता आणि त्याच्यात पाय जाईल म्हणे ताई म्हटली. बरं बरं म्हटलं, बरं बरं, मरता मरता वाचली बरं का म्हटलं मी. आम्ही सगळ्यांनी बांधकाम बघितलेलं होतं, पण खैरनार सरांनी अजून बघितलंच नव्हतं. फक्त भूमिपूजनला आम्ही आलो होतो. तर मग त्यांना ना आज म्हणे मग आपल्याला वेळ पण आहे, सवड पण आहे आणि बाळाला सांभाळायला पण आहेत म्हणे, तर आता आपण जाऊन येऊ म्हणे. खूप छान आणि मोठं बांधकाम आहे बघा हे. आपली लहान ताई ना अगदी वा म्हणजे ना हसवण्याची एक पण संधी सोडत नाही. बघा ती काय करते.
हा, या या या.
झाला की आता.
हा हा एक प्लॉट आहे का? म्हणजे आपला आपला हा म्हणजे आपला एवढा एक दोघं मिळून एक.
हा, तो दुसरा आहे. आपला नाही, आपला नाही, आपला अडीच.
हा, हा.
हा, तो तेवढा आहे, तो तेवढा आहे.
हा हा हा. असं काही करतात ना त्याचा हा आनंद खूप वेगळा असतो. आणि बघा कशी अगदी आनंदाने पप्पांना नेते वरती. पर्यंतच जे गेले ना ते काही मी व्हिडिओ आपल्याला शेअर नाही केला, कारण ना मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहे आणि खूप छान बांधकाम आहे, त्याही व्हिडिओत तुम्हाला मी सगळं शेअर केलेलं आहे. तर आता गाडीतून यांना घरी सोडलं आणि पुण्याला यायला निघालो मग, कारण आपली ताई राहते पिंपरी चिंचवडला. आम्ही यायला निघालो मग पुण्याला आणि सगळ्यांचा निरोप घेतला. आता वाटत होतं ताईला की थांबून जावं, पण म्हटलं नको, दुसऱ्या दिवशी ऑफिस असल्यामुळे ना मग फजिती होते सगळ्यांची घरात, त्यामुळे. आणि बाळासाठी कसं मग लगेच निघून यावं लागतंच, बाळाला क असं एकट्याने न सोडतायत घरी. घरी आलो, गुरुबाळाला ना त्या रूममध्ये खेळायला खूप आवडतं, तर त्याची झोळी इथेच असते. आता मी जरा फ्रेश वगैरे होते. खूप पावसाची चिकचिक होती रस्त्याने आणि तसं तर गाडीतच आलो, पण तरी पण असं वातावरणामुळे ना असं दमट दमट वाटतं ना, थोडंसं फ्रेश झालो. आणि नंतर म्हटलं आता बघूया किचनमध्ये. तर आज माझ्यासाठी सगळं सरप्राईजच आहे, सगळीकडे सरप्राईजच आहे. तर नाही ह्याच्या मम्मींनी मस्त अशी छान अशी मालवणी भाजी आपल्यासाठी केलेली आहे. पण म्हटलं मी जरा फ्रेश होऊन मग येते, तर बघूया चला काय केलेलं आहे किचनमध्ये. तर त्यांच्या हाताने सर्व असं मग मालवणी पद्धतीचं सगळं जेवण आज मिळणार आहे. बघू बघू कशी वाटली भाजी? मस्त झाली.
मस्त, खूप छान, टेस्टी. Prawns curry,
Malvani दाखवा बरं.
prawns curry.
छान. हम्म.
या जेवायला.
छान प्रॉन्स करी केलेली आहे आज मालवणी स्टाईल. मासे पण मस्त असे मॅरिनेट करायला ठेवलेले होते, कणिक मळून झालेली होती, म्हणजे एकदम मस्त अगदी आरामात आज एकदम बेत होता छानसा.
काय पाहिजे? पाणी काय पाहिजे?
फिश स्पेशालिस्ट. पाणी का? बघू बघू कशी वाटली भाजी? मस्त झाली.
मस्त, खूप छान, टेस्टी. Prawns curry,
Malvani दाखवा बरं.
prawns curry.
छान. पुण्यात यायला ना उशीर होतो, खूप ट्रॅफिक वगैरे असते, तर मग त्यांनी ना स्वयंपाक तयारच ठेवला होता. फिश पण मस्त मॅरिनेट करून ठेवले.
याच्यात छान होतं करी, पण हे छोटं पडेल.
हम्म.
करी कशी?
थांब आता मी ना आता नाशिकला गेले का दोन तीन आणते.
नाही.
असं आलं काय पाहिजे?
पाणी
Fish specialist
<laughs>
Nainisha fish खूप छान बनवते आणि मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. आणि हे बसले होते जेवायला, म्हणजे नैनिशाचे पप्पा आणि नैनिशा ना मस्त असे गरमागरम फ्राय करत होती फिश फ्राय. बाळांना वेगवेगळे अशी गाणी म्हणावी लागतात आणि त्याच्याशी असं खेळावं लागतं बरं का. <laughs>
आणि पाणी में डालो तो तैर जाएगी.
नैनिशा खूप छान असे फ्राय बनवते, फिश फ्राय म्हणजे तिच्यात म्हणजे तसे फ्रायच कोणाला जमत नाही आमच्या घरात.
फिश स्पेशालिस्ट.
बाईबाईंचं जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो जेवायला, तर ती म्हटली तुम्ही दोघी जणी बसा मी करते. आणि ती नंतर आम्हाला जॉईन झाली. आणि असं ना मुलं असं किती मोठे झाल्यावर किती समजूतदार होऊन जाताना खूप असं आश्चर्य वाटतं बरं का अगदी. चला मग आता छान असं मस्त जेवण झालेलं आहे सगळ्यांचं, मस्त आराम करतो आता. आणि इथपर्यंतचा व्हिडिओ व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. आजचा खूप छान असा दिवस गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. माझा व्हिडिओ जर आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.